भगवान शिवजीचं महाराज आपलं कुटुंब बघा, कुटुंब बघा, एकमेकाबद्दल कुटुंबामध्ये किती आदर आहे. वास्तविक विचार केला तर परस्परामध्ये त्यांच्या दोघांचे सगळ्यांचे विचार वेगळे वेगळे आहेत. घरातल्या कुटुंबातल्या घरात राहणारे जे सदस्य आहेत ते सदस्यांचे प्रत्येकाचा स्वभाव भिन्न भिन्न आहे. महादेवाच्या गळ्यात काय आहे? साप. आणि कार्तिक स्वामीचं वाहन काय? कार्तिक स्वामीचं वाहन मोर. मोर काय करतो? सापाला खातो. बरोबर आहे. कार्तिक स्वामीचं वाहन आहे मोर आणि भगवान शिवजीच्या गळ्यात आहे साप. आता भगवान शिवजीच्या गळ्यात आहे साप, गणपती बाप्पाचं वाहन काय आहे? उंदीर. म्हणजे सापाने उंदीर बघितल्यावर ते उपवास करत बसते आहे का नाही? एकादशी, द्वादशी, काय सोमवार, मंगळवार आहे का नाही? आता पुढं ऐका, भगवान शिवजीचं वाहन काय आहे? नंदी म्हणजे बैल. आणि भगवान पार्वती मायसाहेबाचं काय वाहन आहे? वाघ. शेरावाली मा पार्वती साहेबाचं वाहन कोणतं आहे? वाघ. वाघाने जर बैल बघितला तर वाघ उपवास करत असेल का? मग काय करतं महाराज? वाघाने जर जनावर बघितलं, बैल गाय बघितल्यावर ते गबसतं का? नाही. पण एकाच कुटुंबात सगळे राहतात. नीट लक्ष करा, एकाच कुटुंबात सगळे राहतात, परस्पर विरोधी आहेत सगळे, पण एका विचाराने राहतात. हे केवढी मोठी ताकद म्हणावं लागेल. हे भगवान शिवजीच्या घरातल्याशिवाय दुसऱ्या घरात एवढे सुखाने सगळे राहू शकत नाही. मग आपण थोडा विचार केला पाहिजे ना. जर सापही एका घरात राहत असेल, मोरही त्याच घरात राहत असेल, तर परस्परामध्ये विरोधक असताना शत्रू, हाडवैर ज्याला म्हणतात, हाडवैर असून सुद्धा महाराज जर एकमेकाला प्रेमानं संग राहत असाल तर आपण आपल्या घरामध्ये एका विचाराने सगळ्यांनी का राहू नये? दुसरी गोष्ट, सापन उंदीर जर एका जागी राहत असेल, सापाच्या फण्याखाली जर उंदीर उड्या मारत असेल ज्या घरामध्ये, तर आपल्या घरात आपण तर माणसं आहोत, मग एकमेकाच्या विचाराने का राहू नये आपण? मला सांगा ना. लक्षात येते? जिथं बैलही राहतो जिथं वाघही राहतो, असं एकमेव घर म्हणजे भगवान शिवजीचं आहे. म्हणून शिव कृपाळू आहे, शिवजी कृपावान आहे. आणि शिवजीची ज्याच्या ज्याच्यावर कृपा झाली त्याच्या त्याच्या जीवनाचं कल्याण झालं. महाराज भगवान शिव दयाळू आहे, कृपाळू आहे. आणि म्हणून आपल्या जीवनात जे जे काही होतं, जे जे काही घडतं, हे परमात्म्याच्या कृपेनेच घडत असतं. म्हणून सगळ्यात पहिल्यांदा नारदाने काय केलं? आपल्या वडिलांना नारदजी आदर देतात. आपल्या मात्या पित्याच्या नारदजी ब्रह्मदेवाच्या पायावरती महाराज नतमस्तक होतात.
आता पुढचं ऐका. नारद झाले श्रोता आणि ब्रह्मदेव झाले वक्ता. नारद श्रोता झाले आणि ब्रह्मदेव झाले वक्ता. नारद मुलगा आहे आणि ब्रह्मदेव वडील आहे. ज्या घरामध्ये वडील श्रोता आहे, वडील वक्ता आहे आणि मुलगा श्रोता आहे, त्या घरामध्ये बाप आणि लेकाच्या विचाराची सांगड असते. आणि ज्या घरामध्ये बाप लेकाच्या विचाराची सांगड आहे, त्या घरामध्ये कलह कधीच होत नाही. आणि ही काळाची गरज आहे मायबाप. आपली लेकरं का ऐकत नाही आपलं, आपली लेकरं का बिघडल्यासारखं करतात, त्याचं कारण आहे दोघाचा संवाद कमी झालेला आहे. एकमेकाचे विचार आपण देवाणघेवाण करत नाही, एकमेकाचं ऐकून घेत नाही, म्हणून परस्परामध्ये विरोध वाढत जातो. रोज संध्याकाळी प्रत्येक घरातल्या बापाने आपल्या लेकराला जवळ घेऊन बसलं पाहिजे. कमीत कमी लहान आहे तोपर्यंत तरी बसलं पाहिजे. हां, इथं बसलेल्यापैकी किती बाप आहेत बरं? इथं बाप आहेत ना इथं? होय, बाप लेकर आहेत ना तुम्हाला? मग ठीक आहे. किती बाप आहेत इथं बसलेले की रोज संध्याकाळी 10 मिनिटं आपल्या लेकरांना, एक असतील, दोन असतील, चार असतील, त्यांना जवळ घेऊन बसतात आणि दिवसभरात पोरांनी काय केलं याचा विचारपूस करतात? किती बाप आहे? हात वरती करा बरं. विचारलं का पोराला तुम्ही कधी दिवसभर कुठं गेला होता, कुठं खेळला, काय केलं, कुणाला बोलला, विचारपूस करता? बरं जाऊ द्या, दिवसभरात मंदिरात पाया पडाय गेलता का तू? एखादा श्लोक म्हणला का तू? हरिपाठाचा एक अभंग म्हणला का? का कुणाला शिव्या दिल्या गावामध्ये? असं विचारपूस केली का कधी? होय, नाही ना? मग कवा करायची? गौऱ्या मसनात गेल्यावर, पोरग हाणायला तयार झाल्यावर पोरग कवा करायचा विचार मग? आणि इथं आपली मुळात चुकी आहे, ध्यानात ठेवा. माझा कदाचित तुम्हाला राग येईल, पण हे केलं तर तुम्ही सुखी राहाल एवढं ध्यानात ठेवा. तुम्ही जसं मुलीवर बंधनं आणता, मुलीवर विचार ठेवता, मुलगी कुठं जाते, काय करते, कुणाला बोलते, किती वेळ कुणाच्या घरी जाते मुलगी, तुम्ही मुलीवर सगळे बंधनं आणता, पण पोराला का विचारत नाही तो दिवसभर कुठं होता? लहान असताना जर तुम्ही विचारत नाही तर तरुण पोरात तुमचं पोरगं ऐकते होय? तुम्हाला विचारू देते, बोलू देते? अजिबात नाही महाराज. माझा विषय टाइमपास करायचा नाही. हे शिवमहापुराणातलंच आहे, हे काय बाहेरचं नाहीये. ब्रह्मदेव हे वक्ता आहेत आणि नारद हे श्रोता आहेत. म्हणजे बाप वक्ता आहे आणि मुलगा श्रोता आहे. विचाराची देवाणघेवाण झाली तर महाराज आपले विचार एकमेकाशी जुळू शकतात. जसं मुलींना बंधन आहे तसं मुलांनाही बंधन पाहिजे. म्हणून हे गरजेचं आहे, काळाची गरज आहे, काळाची गरज आहे. 5 वर्षापर्यंत मुलाचे लाड करायचे तर पंचवर्षाने लाडयेत श्लोक आहे, सुभाषित आहे. 5 वर्षापर्यंत मुलाचे लाड करायचे. 5 वर्षाच्या पुढे मुलगा निघाला की त्याला हळूहळू महाराज त्याला मार्गदर्शन केलं पाहिजे, त्याला शिकवलं पाहिजे, त्याला सांगितलं पाहिजे वाईट काय चांगलं काय हे शिकवलं पाहिजे, आपण सांगितलं पाहिजे. जोपर्यंत लाकूड वल्ल असतं तोपर्यंत वाकतं.
एकदा का ते निबर झालं की पुन्हा मोडतं पण वाकत नाही. म्हणून ज्याला ज्या ज्या मायबापाला म्हातारपण सुखात घालवायचे त्याने त्याने लहानपणापासून वळण लावायला चालू करा. आणि ज्याला ज्याला वाटतं की आपल्याला काही घेणं देणं नाही त्याने त्याने काही फरक पडत नाही, सोडून द्या. चला, नारदाने आपले पिताश्री ब्रह्मदेवाच्या पायावरती नतमस्तक केलं आणि त्याच्यानंतर अजून एक गोष्ट नारदाने केली की ब्रह्मदेवाकडून शिवमहापुराण ऐकायचं आहे. नारदाने पाया पडले बापाच्या आणि दुसरी गोष्ट केली, प्रदक्षिणा घातली. काय घातली? प्रदक्षिणा घातली. आपल्या बापाच्या भोवती प्रदक्षिणा घातली. हिंदू संस्कृतीमध्ये प्रदक्षिणाला खूप मोठं महत्व आहे. आपण आळंदीला गेलो तर आळंदीची प्रदक्षिणा करतो. पंढरपूरला गेलो तर पंढरपूरची काय असते? एकादशीला प्रदक्षिणा असते. ब्रह्मगिरी पर्वताला प्रदक्षिणा असते. आपण सप्ताहाच्या शेवटी गावामध्ये शेवटच्या दिवशी काय करतो? नगर प्रदक्षिणा करतो. आणि नर्मदा मैयाला सुद्धा महाराज प्रदक्षिणा असते. नर्मदा जी गंगा आहे ना, भगवान शंकराच्या घामापासून निर्माण झालेली, त्या नर्मदेची सुद्धा महाराज प्रदक्षिणा असती. नर्मदा मैयाची प्रदक्षिणा करण्यासाठी 4 महिने लागतात पायी पायी. किती महिने लागतात? 4 महिने पायी पायी लागतात. संपूर्ण गंगेची, त्या नर्मदा नदीची पूर्ण प्रदक्षिणा करतात. हे महाराज, हे पॅडवाले महाराज प्रदक्षिणा करून आलेत महाराज. 4 महिने प्रदक्षिणा करून आलेले बुवा ह्या महात्मा पैदल देवी 4 महिने प्रदक्षिणा करून आले ते. म्हणजे प्रदक्षिणा असती. प्रदक्षिणा का करायची? नामा म्हणे प्रदक्षिणा, त्यांच्या पुण्या नाही गणना. प्रदक्षिणेमध्ये सुद्धा पुण्य आहे, दर्शनामध्ये पुण्य आहे, प्रदक्षिणेमध्ये पुण्य आहे. नारदाने आपल्या पित्याला महाराज प्रदक्षिणा केली आणि प्रदक्षिणा केल्याच्या नंतर नारदजी मांडी घालून समोर बसले.